नंदूरबार पोलीस दलाचा स्मार्ट पोलीसिंग नवा उपक्रम. कामचुकारपणा केल्यास कर्मचाऱ्यावर होणार कार्यवाही. जिल्हाभरातील सातशे तेरा पॉईंट्सवर असणार पोलिसांची करडी नजर. नंदुरबार शहरात वाढत्या घरफोड्यांसह कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीनं प्रभावी पाऊल उचलण्यासाठी नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रवण दत्त एस यांनी एक अनोखी शक्कल लढवत स्मार्ट पोलीसिंग अर्थातच ईबीट सिस्टम मोबाईल ॲप्लिकेशन तयार करण्यात आलंय. यामुळे आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये अत्याधुनिक पद्धतीने पेट्रोलिंग होणार आहे. जिल्ह्यामध्ये एकूण सातशे तेरा ई पॉईंट निश्चित करण्यात आले आहेत. Bedhadak Mi Marathi news, Nandurbar.
Nandurbar जिल्हा पोलीस सार्वजनिक सुरक्षा आणि पोलिसांची दृश्यमानता वाढवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलत आहेत. जिल्ह्यातील सातशेपेक्षा अधिक महत्त्वाच्या ठिकाणांवर, ज्यामध्ये धार्मिक स्थळे, एटीएम, बँका, निवासी भाग, गावे, शाळा आणि गजबजलेली बाजारपेठा यांचा समावेश आहे, त्यावर लक्ष ठेवण्यासाठी एक नवीन सेंट्रल मॉनिटरिंग सिस्टम तयार करण्यात आली आहे. ही सर्व ठिकाणे अचूकपणे जीपीएसद्वारे जिओटॅग करण्यात आली आहेत. पर्याप्त निगराणी सुनिश्चित करण्यासाठी बीट मार्शल्स यांना स्मार्ट ई बीट सॉफ्टवेअरने सुसज्ज केले गेले आहे, ज्यामुळे ते ओळखलेली सर्व क्षेत्रे चोवीस तास सात दिवस दोन शिफ्ट्समध्ये निगराणी करू शकतात. तसेच निरीक्षक, वरिष्ठ निरीक्षक आणि नियंत्रण कक्षातील अधिकारी यांनाही स्मार्ट ई बीट वापरण्याचे प्रशिक्षण देण्यात आले आहे, जेणेकरून ते दिवस व रात्रीच्या शिफ्टमध्ये परफॉर्मन्स ट्रॅक करू शकतील. एक खास सुविधा कुलूपबंद घरासाठीही उपलब्ध करून देण्यात आली आहे. नागरिक जेव्हा शहराबाहेर जातात आणि त्यांचे घर लॉक करून जातात, तेव्हा ते या ॲपच्या माध्यमातून पोलिसांना माहिती देऊ शकतात. बीट मार्शल्स त्या घरांना भेट देतील आणि घरमालकाच्या मोबाईलवर सुरक्षिततेची पुष्टी होईल. त्यामुळे नागरिक बाहेर असतानाही त्यांच्या मनाला संतुष्टी मिळेल व ते निसंकोचपणे बाहेर राहू शकतील. स्मार्ट ई बीट आमच्या पोलीस कामकाजाचे डिजिटायझेशन करण्यात मदत करते, जसे की इन्सिडेंट रिपोर्टिंग, गुन्हेगारांचे तपशील, चोरीच्या वाहनांची तपासणी, संवेदनशील संदेशांचे प्रक्षेपण आणि यासारख्या अनेक सुविधांचा समावेश या प्रबळ प्रणालीमध्ये आहे. या प्रणालीमुळे वरिष्ठांना संपूर्ण जिल्ह्यातील सर्व बीट मार्शल्सचा परफॉर्मन्स काही सेकंदांत पाहता येतो, जे उत्तरदायित्व व पारदर्शकता सुनिश्चित करते. आपल्या मासिक गुन्हेगारी बैठकीत हे परफॉर्मन्स तपशीलवार चर्चा करून उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या बीट मार्शल्सना सन्मानित केले जाईल. तसेच पोलिसांची दृश्यमानता गुन्हेगारीच्या प्रवृत्तीवर काय परिणाम करत आहे हे देखील बारकाईने अभ्यासले जाईल. क्राईम हीट मॅप्स आणि हॉटस्पॉट्सचा उपयोग करून बीट मार्शल्सची रणनीतीनुसार नेमणूक करण्यात येईल, ज्यामुळे गुन्ह्यांना प्रभावीपणे रोखता आणि नियंत्रणात आणता येईल. नंदुरबार जिल्हा पोलीस दल नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी तसेच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी कटिबद्ध असून अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून स्मार्ट ई बीट प्रणाली हे त्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल आहे.